आहे आहे. अबे इथं पाठीमागे तू तिकडे आहे. कसला आहे?
Yes, thank you. पुन्हा आपण जोडलं जातं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आपण the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा ग्रामशाखा धामणवणे, माता रमाई महिला मंडळ, सिद्धार्थ क्रीडा मंडळ तसंच सिद्धार्थ संघ मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानाने 134व्या जयंतीनिमित्त आपण भव्य 65 किलो कबड्डी मॅटवरील स्पर्धा आणि या स्पर्धेचं आपण पाहिलं गेलं तर कालच्या सत्रापासून या स्पर्धेचा सुरुवात देखील आपल्याला पाहायला भेटला. कालच्या सत्रामधले दोन संघ सेमीफायनलसाठी पात्र. पहिल्या गटातून आपण पाहिले तर वक्रतुंड गुरुकुल टीम, तर दुसऱ्या गटातून कालश्री काने मोडकवाडीचा टीम सेमीफायनलसाठी पात्र. आजच्या सत्रामधून देखील दोन संघ आपल्याला सेमीफायनलसाठी उद्याच्या सत्रामध्ये देखील संडे स्पेशल या सत्रामध्ये खेळताना पाहायला भेटतील. आणि नक्कीच या स्पर्धेचं खास प्रमुख आकर्षण आपण जर पाहिलं गेलं तर 28/4/2025 रोजी ठीक सायंकाळी 10 वाजता आपण सिद्धार्थ जलसा मंडळ धामणवणे यांच्या संयुक्त विद्यमानाने कव्वालीचा जंगी सामना संतोषजी धाडगे आणि तेजलजी जाधव या दोघांच्या माध्यमातून आपल्याला कव्वालीचा जंगी सामना प्रमुख आकर्षण या स्पर्धेचं राहिले गेले. अनेक सारे आयोजन, अनेक सारे नियोजन या स्पर्धेचं देखील आपल्याला पाहायला भेटेल. ठीक 28 तारखेला म्हणजे उद्याच्या सत्रामध्ये जयंती महोत्सव देखील पार पडेल. धम्मध्वज फडकवणे, दीपप्रज्वलन, बुद्ध पूजापाठ, सायंकाळी 7 वाजता प्रबोधात्मक, रात्री 8:30 वाजता भोजन. नक्कीच अनेक साऱ्या नियोजन, अनेक सारे आयोजन आपल्याला या स्पर्धेच्या माध्यमातून आणि स्थानिक आणि मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानाने आज एक चांगलं आयोजन आणि चांगलं नियोजन या धामणवणे बोर्देवाडच्या नगरीमध्ये देखील आपल्याला पाहायला भेटतंय. आणि अनेक साऱ्या संघ चिपळूण तालुक्यामधील ग्रामीण 65 किलो कबड्डी स्पर्धेमधले अनेक सारे संघ देखील आपल्याला खेळताना देखील पाहायला भेटतात आणि आजचं सत्र देखील हेच पाहायला भेटेल. आणि आजच्या सत्रामधील आपण पाहिलं तर ग्रामस्थ कुंभारली या टीमला पुढे चाल दिली गेली. ग्रामस्थ कुंभारली टीम आपल्या सूचनेकडे लक्ष ठेवा. ग्रामस्थ कुंभारली टीम आपल्याला पुढील सामन्यासाठी सेकंड फेरीतील आपल्या खेळण्याच्या दृष्टिकोनातून सज्ज राहायचं आहे. आणि सत्यम आकले हा टीम देखील आपण सेकंड इनिंग्समध्ये खेळण्याच्या दृष्टिकोनातून सज्ज राहायचं आहे. सत्यम आकले.
आणि ग्रामस्थ कुंभारली हा टीम सेकंड फेजसाठी दाखल आहे. तर सत्यम आकले देखील हा टीम देखील सेकंड फेजसाठी दाखल केला आहे.
हॅलो. मिलन सुशांत पवार करबवणे यांच्याकडून मंडळाला 200 रुपये देणगी आलेली आहे. मंडळाच्या वतीने त्यांचे जाहीर आभार.
आणि चालू मॅच देखील आपण पाहिले गेलं तर विटलाई पिटलेवाडी आणि साई सेवक कोंडमळा हा देखील आपल्याला मॅच देखील पाहायला मिळतो. आणि यानंतरचा नेक्स्ट मॅच कुलस्वामिनी उंदरेवाडी आणि शिवगंगा अलोरे, शिवगंगा अलोरे कुलस्वामिनी उंदरेवाडी. आपल्या खेळण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला पहिला कॉल, दोन्ही टीम आपण सज्ज राहायचं. Do or die करता पुन्हा आपण पाहिलं तर जर्सी क्रमांक 9 नंबरचा परिधान केला खेळाडू देखील पाहायला मिळेल. यंगस्टर आहे, युवा टॅलेंट. नक्कीच इथे मात्र चढाईमध्ये देखील गोल टिपल्या गेल्या साई सेवक कोंडमळा टीमकडून. नक्कीच कोंडमळा नगरीमधले अनेक सारे संघ आपल्याला खेळताना पाहायला भेटतात. दुर्गामाता कोंडमळा असेल, सागर कोंडमळा असेल, साई सेवक कोंडमळा, साई शिवनेरी कोंडमळा, अनेक सारे संघ आपल्याला खेळताना पाहायला भेटतात. परंतु नक्कीच आजच्या सत्रामध्ये साई सेवक कोंडमळा हा टीम देखील धामधवणे बौद्धवाडच्या नगरीमध्ये मॅटवरच्या स्पर्धेमध्ये देखील खेळताना सज्ज राहायला गेलाय. आणि अनेक सारे कोंडमळा नगरीमध्ये कबड्डीपटू आपल्याला पाहायला मिळतात. खास करून सागर कोंडमळा हा संघ देखील खूप मोठा दिग्गज संघ आहे 65 किलो कबड्डी स्पर्धेमध्ये. आणि अनेक सारे संघ त्या स्पर्धेमध्ये देखील आपल्याला खेळताना पाहायला भेटतो. कोंडमळाच्या नगरीमधले अनेक नवीन नवीन संघांचा समावेश देखील आपल्याला पाहायला भेटतो.
हॅलो. हल्ल्याचे सदस्य प्रकाशजी उंडरे, आपण स्टेजकडे यायचं आहे. आपली बसण्याची व्यवस्था केलेली आहे. प्रकाशजी उंडरे.
पुन्हा आपल्याला चढाईपट्टू देखील आपल्याला पाहायला मिळेल. एका बाजूला 3-3 समांतर गुणफलक देखील आपल्याला पाहायला मिळतं या मॅचमध्ये. आणि नक्कीच आजच्या सत्रामधले अनेक सारे संघ, अनेक सारे खेळाडू, यंगस्टर पिढी असेल, युवा टॅलेंट देखील आपल्याला खेळताना देखील पाहायला भेटतात. आणि नक्कीच एक पर्वणी आहे की चिपळूण तालुक्यामधले 65 किलो कबड्डी स्पर्धा ग्रामीण खेळाडू आणि पडद्यामागचे कलाकार आणि पडद्यामागचे खेळाडू आज पुढे येण्याचं खूप मोठे काम राहिले. आता येणं खूप गरजेचं आहे. आजच्या युवा पिढीला ही संपूर्ण संधी आहे. अनेक सारे आपल्याला कबड्डीपटू खेळताना देखील पाहायला भेटतात. आणि नक्कीच या धामणोली गावामधून ज्याने सुरुवात केली आणि नक्कीच धामणोलीतलं कबड्डी खेळला आहे, अनेक सारे चिपळूण तालुक्यामधलं कबड्डी आणि आज महाराष्ट्रात नाही आहे तर अख्ख्या प्रो कबड्डीपटू स्टार ज्याने कोकणातला नक्कीच खास करून मॅटवरची स्पर्धा पाहतोय. नक्कीच कबड्डी स्पर्धा मातीतला खेळ आज मात्र मॅटवरती येऊन थांबलाय. आणि नक्कीच पर्वणी आहे की यंगस्टर असेल, युवा पिढी, ही तुम्हाला संधी आहे. चांगला प्लॅटफॉर्म देखील तुम्हाला निर्माण करून अनेक सारे मंडळ असतील, अनेक सारे नियोजक असतात, त्यांच्या माध्यमातून आपल्याला अनेक साऱ्या संधी उपलब्ध करून असतात, ते मात्र आज घेणं खूप गरजेचं आहे. क्रिकेट असेल, kabaddi असेल, अनेक साऱ्या स्पर्धा असतात आणि आजचं योग्य स्पर्धा युग आहे. तुम्हाला स्पर्धेच्या काळात धावावं आणि पळावंच लागेल, यात काही शंका नाही आहे. नक्कीच जो धावेल तो मात्र या जगात राहील, यात काही शंका नाही आहे. 4-4चं गुणफलक, गुणफलक मात्र समांतर गुणफलक येऊन थांबला गेलाय आणि इथे मात्र पाहिलं गेलं तर चुकीला माफी नाहीये. थोडंसं टॅकल अयशस्वी राहायला गेला आणि दोन गुण टिपले गेले.
हॅलो, आमच्या संघटनेचे सल्लागार बबन विठोबा जाधव हे इथे उपस्थित आहेत. आपण स्टेजकडे यायचं, आपली बसण्याची व्यवस्था केलेली आहे.
नक्कीच पुन्हा आपल्या संचामध्ये देखील परताना देखील पाहायला भेटतोय. नक्कीच मागील चढाईमध्ये चांगले गुण देखील टिपले गेले. जर्सी क्रमांक 21 परिधान केला खेळाडू देखील पाहायला भेटतोय. साई शिवनेरी आपण पाहिले तर साई सेवा कोंडमाळ टीम म्हणून पण असे सुपर टॅकल ऑन आहे. नक्कीच इथे मात्र या टॅकलच्या भूमिकेत चढाईपटू यशस्वी ठरेल की पुन्हा एकदा दोन संच दोन क्षेत्ररक्षक इथे मात्र यशस्वी ठरणार, परंतु रेडर इथे मात्र चढाईपटू आउट झाला गेलाय. नक्की चांगला टॅकल राहिला गेला. दोन सुपर टॅकल ऑन, एक्स्ट्रा गुण देखील दिले गेले. चेंज the core half टाइमचं गुणफलक देखील समांतर राहिले गेले. शेवटच्या आपण पाहिले तर पिटल्यामध्ये टीमच्या माध्यमातून एक चांगला टॅकल देखील पाहायला भेटला आणि येस कॅरी ऑन टीचे.
रमाई मंडळाच्या सल्लागार शकुंतला बबन जाधव यांचे मिस्टर बबन विठोबा जाधव या दोन्ही उपाय त्यांनी या स्टेजवर यावं आणि त्यांचा सत्कार सन्मान करून घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतो.
पुन्हा do or die करीत आपल्याला चढाईपटू जर्सी क्रमांक 7 देखील पाहायला मिळेल. कुलस्वामिनी उंडरेवाडी शिवगंगा अलोरे सेकंड कॉल आपल्याकरिता. कुलस्वामिनी उंडरेवाडी शिवगंगा अलोरे आपल्यासाठी सेकंड कॉल. आपल्याला खास करून विनंती राहील दोन्ही टीमला की आपण लास्ट फायनल कॉल मिळाला की आपण प्रवेशद्वारामध्ये येऊन थांबा, जेणेकरून आपल्याला देखील विलंब राहणार नाही. सामना संपला शेवटची 5 मिनिट्सचा, 5 मिनिटाचा खेळ बाकी आहे. गुरुप्रत देखील समांतर येऊन थांबले गेले. एका बाजूला साई सेवक कोरमा देखील 7 आणि दुसऱ्या बाजूला पाहिलं गेलं तर विटले पिटलेवाडी देखील 7 गुण. नक्कीच टीमला साथ द्यायचे, तुझ्याकडे असेल 7. सुपर टॅकल ऑन. नक्कीच साई सेवक कोरमा टीमचा चढाईपटू अद्यापर्यंत चांगलीच कामगिरी राहिली या चढाईपटूची. पुन्हा आपण पाहिलं गेलं तर चढाईपटू चढाई करत सज्ज झाला गेलाय. इथे मात्र खूप रक्षक ज्याची चढाई देखील चांगली गेली आणि त्याच चढाईपटूला कोपरक्षकाच्या भूमिकेत बाद देखील केलं गेलंय. एका गुणाची आघाडी देखील घेतली गेले, एका गुण लीड क्रॉस देखील कोरमा टीमला करावा लागेल. 4चा संचय बोनस ऑफ देखील राहील. नक्कीच 4च्या संचामध्ये थोडीशी डोके देखील राहते, परंतु इथे मात्र पाहिले तर कोपरक्षकाचा डॅश चांगला राहिला गेलाय. नक्कीच आणि नक्कीच पिटलेवाडी टीमवर जर आपण पाहिलं सामना संपला शेवटचे 4 मिनिट्स, 4 मिनिटाचा खेळ बाकी आहे. नक्कीच आजच्या सत्रामधला छोटा पाकिट बडा धमाका, मूर्ती लहान पण कीर्ती महान या खेळाडूने करून दाखवले मैदानाच्या दिशेने. विटलाई पिटलेवाडी टीम करिता चांगले चढाई चांगले गुण देखील त्याच्या माध्यमातून टिपले गेले. आजच्या सत्रामधले जवळजवळ 2 गुणांची लीड अजून देखील क्रॉस करायला लागेल या मॅचमध्ये कोरमा टीमला. पुरुष जर्सी क्रमांक 2 परिधान केला गेलो. आत्ता मात्र नक्कीच आपण पाहिले तर विटलाई पिटलेवाडीचा संघ चांगल्या स्थितीमध्ये येऊन थांबला गेलाय. तर सुपर टॅकल ऑनची स्थिती देखील होती, तिथे मात्र देखील एक चांगला टॅकल चढाईपट्टूच्या माध्यमातून चांगली चढाई देखील पाहायला भेटली, टॅकल देखील पाहायला भेटले. त्याच उद्देशाने चांगल्या स्थितीमध्ये येऊन देखील राहायला गेले. पुनश्च या चढाईपट्टू देखील मागील चढाईमध्ये चांगली कामगिरी केली, उपरक्षकाला देखील मात केले गेले. पुनश्च 4 संचामध्ये चढाई बोनस ऑफ देखील राहील आणि नक्कीच या चढाईमध्ये थोडीशी डोकेदुखी राहते चढाईपटूला चढाई करण्याकरिता. टाइम ऑफ विटलाई पिटलेवाडी टीम.
सामना संपला शेवटचे 3 मिनिट्स, 3 मिनिटाचा खेळ बाकी आणि नक्कीच 2 गुणांची लीड क्रॉस कोरमा टीमला करायची बाकी आहे. नक्कीच या चढाईपटूने अद्यापर्यंत चांगली कामगिरी केली विटल्या पिटलेवाडी टीम करिता. आणि जर्सी क्रमांक 7 देखील आहे, तो टीमला देखील साथ देतोय, त्याच्या अंगावरती देखील जर्सी 7 आहे. आणि इथे मात्र पाहिलं गेलं तर डॅश राहिला गेला. मध्यरक्षकाची आणि गोपरक्षकाची भूमिका चांगली राहिली गेली आहे. कबड्डीच्या पटावरती साथ देणं खूप गरजेचं आहे. ते मात्र साथीचा टॅकल नक्कीच पाहायला भेटलाय. पुन्हा एकदा do or die करिता थर्ड रेडचा इशारा देखील वाजला गेलाय. चढाईपटू देखील कोरमा टीमकडून सज्ज झाला गेलाय. आपण पाहिलं गेलं तर 4चा संच आहे आणि इथे मात्र पाहिलं गेलं तर तब्बल या चढाईमध्ये तब्बल 2 गुण टिपले गेले. शेवटचे 2 मिनिट्स,
9 नंबर, 9 नंबर. हो देतोय दादा, देतोय ना आम्ही. 2 पॉईंट.
2 पॉइंट्स, 2 गुणांची आघाडी देखील घेतली गेली. 10 आणि 9 गुणफलक. 2 मिनिटं सामना संपला, शेवटचे बाकी असेल. नक्कीच इथे मात्र पाहिलं 10 आणि 9 आता मात्र एका गुणांची लीड नक्कीच विटलेवाडी टीमला करावी लागेल. चांगली चढाई राहिली गेली शेवटच्या निर्णायक क्षणी. अजून देखील काही मिनिटाचा खेळ बाकी आहे. 2 संचामध्ये आपण विटल्या पिटलेवाडीचा टीम देखील पाहायला भेटतोय. सुपर टॅकल ऑन देखील आहे. नक्कीच या इथे मात्र जर या चढाई पुढे रोखले गेले तर नक्कीच एक्स्ट्रा गुण देखील दिले जातील. तो प्रयत्न करत नाहीये तर त्याला माहिती आहे आपल्या खात्यामध्ये एक्स्ट्रा गुण देखील आहे. पुन्हा आपण परतीचं प्रमाण देखील चालू राहिला गेलाय. पुन्हा आपण जर पाहिलं गेलं तर जर्सी क्रमांक 8 प्रदान केला खेळाडू आपल्याला पाहायला भेटतोय. शेवटचा 1 मिनिट, 1 मिनिटाचा खेळ बाकी आहे आणि एका मिनिटामध्ये आपण पाहिलं 10 गुण असतील कोळमाळा टीम आणि 9 गुण असतील विटलाई पिटलेवाडी टीम. एका गुणांची आघाडी नक्कीच कोळमा टीमकडे देखील राहिली गेले. जे एका गुणाची आघाडी पिटलेवाडी टीमकडे राहिली गेली होती ती मात्र आता कोळमाच्या खात्यामध्ये येऊन पोहोचले. पण नक्कीच शेवटचे काही सेकंदाचा खेळ बाकी आहे. काही सेकंदामध्ये काय घडणार काय बिघडणार ही येणारी वेळ सांगणार या स्पर्धेची. तर एक चांगली स्पर्धा अनुभवायला भेटली या स्पर्धेच्या माध्यमातून. टाइम ऑफ नक्कीच विटला पिटलेवाडी टीम. Third raid do or die करिता आपण चढाईपटू जर्सी क्रमांक 11 चढाईपटू देखील आपल्याला पाहिलं होती. या चढाईमध्ये नक्कीच गुण टिकणं गरजेचं राहील या चढाई. आणि इथे मात्र पाहिलं कोपरक्षकाने चूक केली या मॅच मध्ये. टाइम ऑफ पुन्हा घेतला गेला.
काही सेकंदाचा खेळ बाकी. Do or die चढाईमध्ये सामना बरोबर राहायला येऊन गेलाय. आणि इथे मात्र पाहिलं गेलं तर कोपरक्षाला बाद केलाय. बाद देखील ओव्हर झाला गेलाय आणि एका गुणाने इथे मात्र पाहिले तर साई सेवा कोंडमळा टीम जिंकलाय. विजय टीमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि पराजय संघ भेटलाय पिटलेवाडी, तुमचं देखील खेळ चांगला राहिला, दमदार राहिला, त्याबद्दल देखील तुमचं हार्दिक हार्दिक आभार. चला, कुलस्वामिनी उंडरेवाडी, शिवगंगा आलोरे, आपण मैदानाचा ताबा घ्या लगेचच. शिवगंगा आलोरे, कुलस्वामिनी उंडरेवाडी आणि.